वार्ड क्रमांक सात मधील हॉटेल पिंजरा मागील भागात नागरिकांना मैला मिश्रित गटारीतील पाणी नळाद्वारे येत असल्यामुळे संतप्त नागरिकांनी या संदर्भात नगर परिषद राहुरी यांना जाब विचारला. नगर परिषदेमध्ये जेव्हापासून प्रशासन कामकाज पाहत आहे तेव्हापासून संबंधित पाणी पुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांचे या पाणी पुरवठा वितरणामध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. नगर परिषद विभागाकडून नागरिकांना याबाबत कोणतीही पूर्वसूचना देण्यात न आल्याने अनेक नागरिक हे दूषित पाणी पिल्यामुळे आजारी पडतात. अतिशय दूषित शौचालयाचे व धुणे भांड्यांच्या पाण्यासह नागरिकांना हे पाणी पिण्याची वेळ आली आहे. नागरिकांनी साठवून केलेलं पाणी अत्यंत दूषित असून या पाण्याचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी नगर परिषद प्रशासनास केली आहे. पाण्याची दुर्गंधी, उग्र वास येत असल्यामुळे पाणी पुरवठा करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे नागरिकांवर हे दूषित पाणी पिणं व वापरण्याची वेळ आली आहे. जेव्हापासून नगर परिषदेवर प्रशासन कामकाज पाहत आहे तेव्हापासून नागरिकांच्या प्रश्नांवर तातडीने उपाययोजना करण्यामध्ये तत्परता दिसून येत नाही. या प्रकरणाची जबाबदारी निश्चित करून चौकशी व कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी नगर परिषद प्रशासनाकडे केलेली दिसून येते. सांडपाणी शुद्धीकरणाचा प्रकल्प जबाबदारीचं काम नगर परिषदेकडून तातडीने होत आहे. पाणी पुरवठा करताना दुर्गंधीयुक्त व दूषित मैला मिश्रित गटारीचं पाणी ड्रेनेज लाईनमधून येत असल्याचं नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं. यासाठी लवकरच नगर परिषद मुख्याधिकारी यांच्याकडे नागरिक दाद मागणार असल्याची चर्चा आहे. यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी नागरिक नगर परिषद प्रशासन यांच्याकडे करतात. या प्रकाराचे पाणी नळाद्वारे येत आहे हे नागरिकांनी पाणी पुरवठा अधिकारी यांना कळकळीने तेव्हा पिण्यासाठी कळवल्यानंतर पिण्यासाठी पाणी अग्निशामकद्वारे करू अशी पुरवू असं सांगण्यात आलं. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुकाध्यक्ष विलास नाना साळवे, नवीन साळवे, सुनील चांदणे, सागर साळवे, अमोल साळवे, प्रदीप साळवे, अजय साळवे, भूषण साळवे, सनी साळवे यासह अनेक नागरिक हजर होते. दीपक साळवेसह news fourteen Rahuri.
ते भूमिगत गटार योजनेमुळे पाईपलाईन फुटली होती, त्यामुळे गढूळ पाणी त्या पाईपलाईनमध्ये गेलं, तरी नागरिकांना पिण्यासाठी फायर फायटरने उद्या व्यवस्था करण्यात येईल.
कधी चालू होणार ते?
उद्या होईल ना चालू.
आणि लोकांना पाणी कसं पोच करणार तुम्ही?
फायर फायटरने उद्या पाणी देतो ना आपण त्यांना, पोच करू फायर फायटर एक दोन फायर फायटर.
दोन दिवसापासून आमच्या रहिवासी भागामध्ये कॉलेज रोडच्या मधुरम बेकरी आणि पिंजरा हॉटेलच्या मागच्या परिसरामध्ये आम्ही सर्व राहणारे रहिवासी येथे नगरपालिका प्रशासनाला गढूळ झालेलं जे पाणी आम्हाला आलेलं होतं ते दाखवायला आलेलो होतो. सदर पिण्याच्या पाणी पुरवठ्याच्या लाईनमध्ये ड्रेनेजचं सर्व घाण पाणी आलेलं आहे आणि त्या पाण्यामधून विविध प्रकारचे आजार आमच्या परिसरामध्ये पसरण्याची शक्यता आहे आणि अशा स्वरूपाची सूचना फोनद्वारे संबंधित कर्मचाऱ्यांना दिली असता त्यांनी उडवीची उत्तरं दिली आणि नगरपालिका प्रशासनाची ही चूक नाही आणि ती जबाबदारी आमची नाही अशा प्रकारचे जबाबदारी झटकण्याचे वक्तव्य केले. त्याचा तीव्र स्वरूपात आम्ही सर्व अ, ग्रामस्थ इथला निषेध व्यक्त करतो आणि तात्काळ अ, आमच्या परिसरामध्ये स्वच्छ पिण्याचा पाणी पुरवठा व्हावा अशी नगरपालिका प्रशासनाला विनंती करतो.
आमच्या कॉलेज रोड परिसरामध्ये पिंजरा हॉटेलच्या मागचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये गटारीतलं पाणी अक्षरशः येत आहे. ते सॅम्पल आम्ही अ, यांना सी ओ साहेबांना दिलं आहे, तर ते चेक करतील त्याच्याबद्दलचं काय असेल ते. पण त्यांनी आमचं असं म्हणणं आहे की जर गटारीचं पाणी जे काम चालू होतं, ते गटारीचं पाणी आमच्याकडे जे आलं पिण्याच्या पाण्याच्या याच्यामध्ये, तर त्यांनी आम्हाला सुरुवातीला याची पूर्वसूचना किंवा पूर्वकल्पना फोनद्वारे म्हणा किंवा नगरपालिकेचा कर्मचारी पाठवून यांनी आम्हाला द्यायला पाहिजे होती, तर त्यांनी ते दिली नाही. तर ते गटारीचं पाणी पूर्ण आमच्या खालच्या हौदामध्ये पण चढलं गेलं. त्यानंतर आमच्या वरच्या टाकीमध्ये पण आम्ही मोटरीने ते चढवलं. त्यानंतर आम्हाला कळलं की हे गटारीचं पाणी आलेलं आहे. त्यानंतर आम्ही सगळ्या टाक्या स्वच्छ केल्या आणि नगरपालिकेला सांगितलं की असं अशी गोष्ट झालेली आहे. पण परंतु पुन्हा दुसऱ्या दिवशी आम्ही अ, नगरपालिकेचं पाणी आल्यानंतर परत आम्ही पाणी चेक केलं तर ते पाणी स्वच्छ होतं. नंतर पुन्हा गटारीचं पाणी परत आम्हाला आलं तर आमच्या ज्या स्वच्छ केलेल्या टाक्या होत्या त्या पुन्हा परत त्या गटारीच्या पाण्याने पुन्हा खराब झालेल्या आहे. तर हा त्रास आम्ही किती दिवस सहन करायचा याचा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही नगरपालिकेच्या शिवसाहेबांकडे आलो होतो. आज सुट्टी असल्यामुळे को कुमावत साहेबांना आम्ही ते पाण्याचं सॅम्पल दिलेलं आहे. याच्यावर लवकरात लवकर कारवाई कारवाई कार्यवाही व्हावी आणि आम्हाला स्वच्छ पाण्याचा पुरवठा व्हावा यासाठी आम्ही त्यांच्याकडं विनंती आवाहन करण्यासाठी आलेलो आहे. Thank you.